तळेगाव दाभाडे शहरातील नागरिकांवरती जो दहा टक्के टॅक्सची अधिकची आकारणी केली त्या बाबतीत देखील नागरिकांनी तक्रारी नगरपालिकेमध्ये आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून माझ्याकडे देखील दिल्या. त्याबाबत मी तळेगाव दाभाडे शहरातील सर्व सदनिकाधारकांना, नागरिकांना आवाहन करतो की आपण कुठलाही वाढीव टॅक्स भरू नका. यामध्ये मागील अनेक वर्षांपासून तळेगाव दाभाडे शहरातील मालमत्तेचं रेडी रेकनर दरात देखील कुठली वाढ वाढ झालेली नाही आहे आणि अशा पद्धतीनं आहे त्या स्थितीत टॅक्स वाढवणं हे चुकीचं आहे. अशा पद्धतीनं देखील काही नागरिकांचं किंवा काही अधिकाऱ्यांचं देखील म्हणणं आम्ही जाणून घेतलं. त्यातून नागपूरच्या खंडपीठानं देखील जो जी आर काढला त्या बाबतीत इतर नगर परिषदेनं अशाच पद्धतीनं जो टॅक्स वाढवला होता त्या टॅक्सवरती स्थगिती देण्याचं काम राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी केलेलं आहे. आणि मागील दोन दिवसापासून मी मुंबईमध्ये असताना मुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊन या बाबतीत निवेदन देणं किंवा त्यावरती त्वरित स्थगिती घेण्याचं काम देखील करण्याचा प्रयत्न करतोय. परंतु काल माझी मुख्यमंत्री महोदयांची भेट झाली नाही. उद्या पुन्हा सोमवारी मुंबईला जाऊन मुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊन त्यावरती तात्काळ स्थगिती घेण्याकरता मी पाठपुरावा करणार आहे. मागील काही वर्षापासून ज्या स्वतःच्या मालकीच्या सदनिका आहेत परंतु कुणाला भाडेतत्वावरती दिल्या तर भाड्यावरती टॅक्स आकारणं, घरावरचा टॅक्स म्हणजे स्क्वेअर फीटचा टॅक्स हा सोडून भाडेकरार जो आहे त्याच्यावरती टॅक्स आकारणारी ही तळेगाव दाभाडे नगर परिषद राज्यातली दुसरी कुठली नगर परिषद अशी नाही आहे. त्या बाबतीत देखील सकारात्मकतापणानं घेऊन जो घरावरती इतरांना टॅक्स आकारला जातोय, भाडे करारावरती आकारला जात नाही, तोच टॅक्स करावा अशा पद्धतीने देखील मी प्रशासनाला सूचित केलं आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की येत्या एकोणीस जूनपर्यंत आपल्याला हरकती घ्यायच्यात तर त्या हरकती घेऊन आपण आपली त्या ठिकाणी जो टॅक्स आकारला आहे त्यावरती आमची हरकत आहे ही नोंद करावी आणि आम्हाला देखील त्यामध्ये सहकार्य करावं. पुढील आठ दहा दिवसामध्ये किंवा फार फार तर पंधरा दिवसाच्या आत जो काय वाढीव टॅक्स आकारला आहे त्यावरती स्टे आणणं किंवा त्यावरती स्थगिती आणण्याचं काम नक्की केलं जाईल. यामध्ये बाळाभाऊंना देखील बरोबर घेऊन किंवा खासदार साहेबांना बरोबर घेऊन मुख्यमंत्री महोदयांकडे जाऊन यावरती तात्काळ निर्णय घेण्याकरता आम्ही त्यांना भाग पाडू. अशा पद्धतीनं मी तळेगाव शहरातील नागरिकांना आवाहन करतो की आपण कुठलाही टॅक्स भरू नका. टॅक्स कमी करून आणणं किंवा त्यावरती स्थगिती आणणं याकरता जे काही करावं लागेल ते करण्याकरता आम्ही सामोरे जाऊन किंवा प्रशासन किंवा सरकारला देखील त्यामध्ये नक्कीच सहकार्य करायला भाग पाडू.
पूर्वीच्या टॅक्सच्या बाबतीत देखील ह्याच पद्धतीनं ज्या आकारण्या केल्या त्यामध्ये देखील भाडेकराचा जो मी मुद्दा सांगितला तो देखील कमी करायला आम्ही पुढाकार घेतोय.